नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकाला या ठिकाणी प्रचार सुरू आहे, जोरदार प्रचार सुरू आहे आणि त्यातच 20 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी इलेक्शनसाठी मतदान होणार आहे. आता यामध्ये बघितलं तर आपलं एक मत जे आहे खूप महत्त्वाचं असणार आहे. आपण जर हिंगोली जिल्ह्यातील असाल आणि त्यामधील तर कळमनुरी विधानसभेतून येत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे संतोष लक्ष्मणराव बांगर यांना जे आहेत मतदान करायचं आहे, कारण की राज्यामधील लाडकी बहीण योजना असेल, आता पुन्हा कर्जमाफीसुद्धा राज्य सरकार करणार आहे. जी आता महायुती सरकार आहे ती पुन्हा कर्जमाफी करणार आहे आणि या महायुतीमध्ये शिवसेना असेल, भाजप असेल आणि अजितदादा पवार गट म्हणजेच काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, या तिन्हींचा महायुती सरकार आहे आणि या महायुतींचा कळमनुरीमधील जे उमेदवार आहेत ते आहेत संतोष लक्ष्मणराव बांगर. यांच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटनावर तुम्हाला क्लिक करून त्यांना मतदान करायचं आहे. आणि यांना मतदान करण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजेच जे कळमनुरी विधानसभेतील जे नागरिक असतील किंवा महाराष्ट्रामधील कोणत्याही जिल्ह्यातून येत असाल तुम्ही आणि तुमचे काही अडचणी असतील आणि त्या अडचणी जे आहेत संतोष बांगर एका फोनवर त्या अडचणी सॉल्व करतात, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील एका रुग्णांचा जे आहे बिल जवळपास डॉक्टरांनी 2.5 लाख केलेला होता आणि त्यामध्ये जे आहेत संतोष लक्ष्मणराव बांगर यांनी जे आहेत छत्रपती संभाजीनगरमधील त्या हॉस्पिटलला कॉल करून त्या ठिकाणी त्या उमेदवार जे रुग्ण आहेत, जे पेशंट होतं त्यांचं त्या प्रॉब्लेम सॉल्व केला आणि 1,20,000 रुपये जे पेशंटचे रिलेटिव्हने भरलेले होते त्या अंतर्गत त्यांना जे आहे डिस्चार्ज करण्यात आलेला होता. असे अनेक तुम्हाला उदाहरणं तुम्हाला पाहायला मिळतील. अनेक महिलांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचा प्रश्न असतील, अनेक जे ऑपरेशनचे पैसे असतील, असे अनेक जे चांगले काम जे आहेत संतोष बांगर यांनी केलेले आहे. आणि त्याचमुळे जर तुम्हाला वेळ प्रसंगी मदत लागली तर वेळेवर मदत करणारा आमदार हवा आणि तोच संतोष लक्ष्मणराव बांगर आहे. यांच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटनवर क्लिक करून तुम्ही त्यांना मतदान नक्की करा. 20 तारखेला हा मतदानाचा दिवस असेल, वार बुधवार. 20 तारखेला सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान चालू असेल. फक्त तुम्हाला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन जे दिसत असेल, निळा बटन असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला संतोष बांगर यांचा तुम्हाला जे आहे फोटोसुद्धा दिसणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पुन्हा शिंदे सरकार येण्यासाठी तुम्हाला बांगर यांना मतदान करायचं आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.